शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहे तिथं पिंपळगाव शिवारामध्ये आणि आता हा जो आहे हा खोडवा ऊस आहे. शेतकरी महोदय इथं आहेत. साहेब, आपलं काय नाव म्हणले?
हनुमंत हरिश्चंद्र गणगे.
गणगे साहेबांचा हा प्लॉट आहे. आता गणगे साहेब, आता हे आपण जर निरीक्षण बघितले, आता इथं ह्या ऊसाच्या जर बुचड्या बघितल्या आपण, तर तुम्हाला किती ऊसाचे पोंगे मेलेले दिसायचे? जरा ह्या का एवढ्याच बुचडीत मोजून सांगा मला.
भरपूर दिसायलेत ना, 4-5 दिसायले एका ठिकाणी.
आता हे मोजा बरं एकदा ही.
1 2 3 4,
पुन्हा ही.
इकडं नाही, 4च आहेत. 4 आणि 5,
पुन्हा इथं.
2 2
असं इकडं पुन्हा मेलेले दिसायलेत का नाही? आता ह्या आता हे हातात जी काही आळी दिसायली, हिचा रंग कसा आहे?
कुठं तरी आहे ना.
थोडं जवळ झूम करून घ्या.
आता जरा
गुलाबी दिसायली का पांढरी दिसायली?
हो, गुलाबी गुलाबी, पांढरी नाही.
गुलाबी आहे का नाही?
हां, फेंट.
हा, थोडं फेंट गुलाबी आहे का नाही? तर शेतकरी बांधवांनो, ही जी आळी आहे आणि ह्या पोंग इथं जी काही पोंगा मेलेला आहे, ही आळी जी आहे ते ह्या आळीनं आतमधून हा सगळा भाग खाल्ल्यामुळं हा पोंगा मेला आहे आणि पुढं हा डेड हर्ट झालेला आहे. त्याच्यामुळं पुढं याचा ऊस बनत नाही. दुसरा विषय आणखीन इथं हे एक आम्ही दुसरा पोंगा जो आहे तो आता हे काढलेला आणि ह्याच्यामध्ये जर आपण निरीक्षण जर घेतली आणि जर व्यवस्थित पाहिलं तर ही आळी कशी दिसायली सांगा. ॲट अ टाइम किती?
ते पांढरी अळी काळपट.
हां, ओके, आहे का नाही? पांढरी आळी आहे का नाही?
हो, हां, हो,
आणि त्याच्यावर टिपके टिपके अशा पद्धतीचे आहेत. तर हे अशा प्रकारच्या शेतकरी बांधवांना आपल्या भागामध्ये दोन प्रकारच्या आळ्या, म्हणजे ही जी पिंक कलरची जी काही आळी आहे तर गुलाबी म्हणू आपण तिला मराठीत, आहे का नाही?
ते गुलाबी.
तर ही तुमच्या गव्हावर सगळ्यात जास्त येते, तर ते पिंक स्टेम बोरर, आणि ही जी आहे ही लवकर येणाऱ्या खोडकिडीची आळी आहे. अशा प्रकारच्या दोन्ही प्रकारच्या आळ्या आपल्या ह्याच्यामध्ये आउटब्रेक होतोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ऊस पिकाचं नुकसान होत आहे. जसं आता इथं शेतकरी महोदयांनी पाहिलं किंवा दाखवलं की आपले हे पोंगे जर मेले तर ह्याचा ऊस बनत नाही. मग प्रति एकरी जी काही ऊसांची म्हणजे कारखान्याला जाणाऱ्या ऊसाची जी काही संख्या आहे तर ती मेंटेन न झाल्यामुळं आपलं आर्थिक नुकसान होतं आहे. ऊसाचं जे आहे ते इथं कमी म्हणजे उत्पादन भेटते आपल्याला. त्याच्यामुळं ह्या आळीचा कंट्रोल करणं गरजेचं आहे. ह्या आळ्या ज्या आहेत ते शक्यतो टेम्परेचर ज्यावेळेस आपलं एक 36 डिग्री सेल्सिअसच्या वर जाईल, रिलेटिव्ह ह्युमिडिटी ही 40 डिग्रीच्या खाली येईल, त्यावेळेस ह्यांचा प्रकोप जास्त होतो आणि पाणी कमी पडल्याच्या नंतर ह्याचा प्रकोप जास्त होतो. तर ह्या दोन्ही आळ्याच्या कंट्रोल करण्याच्या अनुषंगानं आता काही शेतकरी क्लोरोपायरीफॉसची फवारणी करतात, मात्र क्लोरोपायरीफॉसच्या बाबतीत आम्हाला असे निरीक्षण आहेत की 100% कंट्रोल भेटत नाही. पण व्यवस्थित जर कंट्रोल आपला करायचा असेल ह्या आळीचा तर आपण अमाइड गटातलं क्लोरांट्रिप्रोल नावाचं एक कीटकनाशक आहे, तो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे, तर ते वेगवेगळ्या कंपनीचं भेटतं मार्केटमध्ये. आपल्या शेतकऱ्यांना कोराजन नावानं माहिती आहे, ते लिक्विड स्वरूपातलं आहे. पुन्हा खताच्या माध्यमातून आपण जे काही देतो तर ते सुद्धा विस्तारा नावानं येतं किंवा फर्टेरा नावानं येतं. एकरी 5 किलोचं त्याचं जे आहे ते प्रमाण आहे.
तर ह्या कीटकनाशकाचा एकतर खत तुम्ही टाकणार असाल तर त्या आपलं जो काही खत टाकणार त्या खतामध्ये हे दाणेदार विस्तारा किंवा फर्टेरा 5 किलो जे आहे ते 1 एकर क्षेत्रासाठी चांगलं कालवावं आणि खताच्या माध्यमातून पिरून द्यावं. फवारणी जर करायची असेल तर कोराजनची फवारणी तुम्ही 15 लिटर पंपामध्ये 8 मिली या प्रमाणात करू शकता. आणि जर तुम्हाला ठिबक असेल आणि ठिबक अंतरलेला असेल आणि ड्रिपच्या माध्यमातून जर ह्या किडीचं व्यवस्थापन करायचं असेल तर त्या ठिकाणी 200 लिटरचं बॅरल घ्या, त्याच्यात त्या 200 लिटर पाणी घ्या आणि त्याच्यात किमान 100 मिली जे आहे ते कोराजन टाका, चांगलं ते कालवा आणि त्याची जरी आळवणी केली तर ह्या आळ्यांचा जो आहे तो बंदोबस्त होईल आणि ही जी काही आपली एकरी ऊसांची संख्या जी कमी व्हायलेली आहे तर ते आपल्याला वाचवण्याची आहे ते मदत होईल. ओके.